Awaj Jantecha, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
देवळाली प्रवरा येथील सत्यजित कदम फाउंडेशनच्या वतीनं जागतिक महिला दिनाच्या औचित्यानं पार पडलेल्या कार्यक्रमात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मातोश्री आशाताई पवार यांना सन्मान माहेरचा पुरस्कार देऊन विशेष गौरव करण्यात आला. तर विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांना यावेळी सन्मानित करण्यात आलं. प्रीती सत्यजित कदम यांच्या पुढाकारानं जागतिक महिला दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी देवळाली प्रवरा नगर परिषद हद्दीतील महिलांना उपलब्ध करून दिली जाते. यंदाही गुढीपाडव्याच्या दिवशी राहुरी फॅक्टरीतील वृंदावन कॉलनी येथे सांगली येथील नितीन गवळी निर्मित होम मिनिस्टर कार्यक्रम पार पडला. तत्पूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मातोश्री आशाताई अनंत पवार यांना प्रदान करण्यात आलेला सन्मान माहेरचा हा पुरस्कार अंजली भोसले व नंदा शिवतारे यांनी स्वीकारला. तर तेजस्विनी सूर्यवंशी, प्रियांका काळानी, अनुराधा मंडलिक, न्यायाधीश हर्षदा आदमाने, डॉक्टर गीतांजली बोरुडे, सरोजिनी फडतरे, डॉक्टर प्रीती मोरे यांना सन्मान माहेरचा, तर चंद्रभागा जाधव, प्रिया जाधव, आरती जाधव, शोभा चोरडिया, अनुपमा चोरडिया, श्रद्धा चोरडिया, समाबाई टकले, अर्चना टकले, सोनाली टकले यांना कैलासवासी प्रिया चंद्रशेखर कदम उत्कृष्ट सासू सून पुरस्कारानं गौरवण्यात आलं. राहुरी फॅक्टरी व देवळाली प्रवरा परिसरातील भजनी मंडळांचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी देवळाली प्रवरातील महिलांनी ढोलवादन सादर करून सर्वांची वाहवा मिळवली. तर देवळालीतील भजनी मंडळाने टाळमृदुंगांच्या गजरात विठुरायाच्या गीतावर नृत्याविष्कार करून उपस्थितांची मनं जिंकली. किरण इघे व रोहिणी कराड यांनी रॅम्प वॉक केला. लकी ड्रॉमध्ये अश्विनी इतापे, छाया खुरपे, मंजुषा सोनवणे या भाग्यवान विजेता ठरल्या. यावेळी ज्योती ढोस, अनुजा महांकाळ, धनश्री कड, मंदाताई शेटे व होम या होम मिनिस्टर कार्यक्रमात विजेता ठरल्यात. या कार्यक्रमास माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, प्रीती कदम, अजित सूर्यवंशी आदींसह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी उर्मिला शेटे, अनिता वीर, अनुजा कदम, मीना शेटे, अनुजा मुळे, साधना कदम, सुप्रिया शिंदे, अंजली अंबिलवादे, उमा कदम, स्वरूपा कदम, उज्ज्वला कदम व सत्यजित कदम फाउंडेशनच्या सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. सूत्रसंचालन जयश्री कोठळे व
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.